सध्या <clears throat> आपल्या परिसरामध्ये घडलेली एक घटना तुम्ही सर्वांनीच सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा पेपरच्या माध्यमातून ऐकलीच असेल किंवा वाचली असेल. चकलांबा पोलीस ठाण्यासमोरच झाली पत्रकाराला मारहाण. तर ती मारहाण कुठल्या ग्रामस्थांकडून किंवा 2 नंबरवाल्याकडून झालेली नसून ती मारहाण चकलांबा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्याकडून झालेली आहे. तर सदरील आजचा व्हिडिओ याच घटनाच्या संदर्भात आहे, तरी जाणून घेऊयात तर ती मारहाण का झाली, ज्या पत्रकाराला मारहाण झाली त्या पत्रकाराचं मत आणि ज्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केली त्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचं मत या व्हिडिओमधून तरी पाहत राहा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर नमस्कार, मी औदुंबर आणि तुम्ही पाहत आहात बिनधास्त मराठी लाईव्ह. सध्या गेवराई तालुक्यामध्ये चोऱ्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्याच बरोबर रात्रीच्याला फिरणारे ड्रोन, तर ड्रोनशी चोरांचा काही संबंध आहे का ही देखील सर्व ग्रामस्थांमध्ये बातमी पसरलेली आहे. तर पोलीस सांगतात की चोरांचा ड्रोनशी काही संबंध नाही, तरी देखील ड्रोन ज्या ज्या भागात येत आहे त्या भागात घटना घडतायत आणि चोऱ्या तर दिवसेंदिवस चोऱ्याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे. तरी बी अशा वातावरणात पोलीस चोरांना जे पकडण्याचं आहे ते काम करीत नाहीत असं ग्रामस्थांमधून म्हणलं जातं आहे. त्याचबरोबर चोर वस्तीवरून चोरी करून गेल्याच्या नंतर, चोरीची घटना घडून गेल्याच्या नंतर देखील पोलीस खूप वेळानेही येत नाहीत. चित्रपटात आपण बघत आहोत, नेहमीच बघत असतो की घटना घडल्याच्या नंतर थोड्या वेळाने चोर येतात, पोलीस येतात, पण तसं काही सध्या प्रत्यक्षात ते बी होत नाही. पोलीस वेळेवर तर येतच नाहीत, वेळ निघून गेल्या बी सध्या पोलीस येत नाहीत. तर हा एक प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण झाला आहे की चोराशी पोलिसाचा तर काही कनेक्शन नाही ना. त्याचबरोबर काल रात्री सुमारे 10च्या दरम्यान चकलांबा पोलीस स्टेशन गेवराई तालुक्यातील एक मोठे पोलीस स्टेशन म्हणून ज्या पोलीस स्टेशनला ओळखलं जातं, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास 65 खेडेगावांचा समावेश आहे, असे चकलांबा पोलीस स्टेशनच्या समोर किंवा पोलीस स्टेशनमध्ये एका पत्रकारास मारहाण झाली. तर ती मारहाण का झाली? तर पत्रकाराचं म्हणणं आहे, पत्रकार असलम कादरी त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पोलीस स्टेशनसमोर उभा होतो, तर चकलांबा पोलीस स्टेशनचे PSI Ananta Tangde आले आणि आम्हाला, तुम्ही आमचे मी धरलेल्या वाळूच्या वाहनांचे व्हिडिओ का काढता, तू एवढा मोठा पत्रकार झाला का, असं म्हणून बेदम मारहाण केली किंवा मारहाण करण्यास सुरुवात केली, मारहाण देखील केली. आणि असलम कादरी आणि त्यांचे बंधू शोएब कादरी हे दोघे होते. तर ते चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये त्या PSIच्या विरोधात तक्रार नोंदवायला गेले असताना तेथील कर्मचाऱ्यांनी तक्रार घेतली नाही. तर सध्या वाळू उपसा संदर्भात जो काही प्रश्न चालू आहे, अवैध वाळू उपसा, तो तर मुद्दा ऐरणीवर आहेच, पण त्याचबरोबर सध्या खेडेगावामध्ये चोऱ्यांचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. तोही मुद्दा ऐरणीवर असताना हे दोन्ही मुद्दे बाजूला ठेवून पोलिसांनी पत्रकाराला मारहाण का केली? तर आपण आत्ताच पत्रकाराचं मत ऐकलं, तर त्याचबरोबर चकलांबा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नारायण एकशिंगे असं म्हणतात की काल हे जे चोऱ्याचं प्रकरण सध्या घडत आहे, चोऱ्याचे प्रकार घडत आहेत, तर त्यामधील आम्ही 4 चोर उमापूरमध्ये ग्रामस्थांच्या माध्यमातून पकडले होते. तर उमापूर चौकीमध्ये चोर असताना पकडून ठेवलेले असताना त्या चोरांना पाहण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा होत होते. तर तेच पकडलेले चोर पोलिसांच्या गाडीतून चकलांबा पोलीस स्टेशनकडे आणताना गायकवाड जळगाव फाट्यावर देखील चोरांना पाहण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी झाली होती. तशीच गर्दी चकलांबा गावामध्ये देखील झाली. रात्री 9-10च्या दरम्यान त्या चोरांना चकलांबा पोलीस स्टेशनकडे आणण्यात आलं. तर चकलांबा सावतामाळी चौकातून जशी पोलिसांची गाडी चोरांना घेऊन आली, तर त्याच गाडीबरोबर गावातील 50-100 तरुण आले आणि चोराला मारहाण करण्याच्या हेतूने आले किंवा चोरांना पाहण्याच्या हेतूने आले तो भाग वेगळा, पण 50-100 तरुण आले व पोलीस स्टेशनमध्ये जमा झाले. तर त्या पोलिसांनी आणलेल्या चोरांना मारहाण होऊ नये किंवा त्यांना जी काही जीवितहानी होऊ नये ही जिम्मेदारी पोलिसांकडे असते, आमच्याकडे असते, म्हणजे पोलिसांकडे असते. तर त्यांना काही होऊ नये यासाठी चकलांबा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी जमलेल्या जमावाला बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर काढण्यासाठी त्यांनी आपल्या सौम्य बळाचा वापर केला आणि त्याच घटनेत पत्रकार असलम कादरी आणि त्यांचे बंधू सोयब कादरी यांना नजरचुकीने मारहाण करण्यात आली, असं चकलांबा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे सांगतात. तर पत्रकार सांगतात त्यांची बाजू, एकशिंगे साहेब सांगतात त्यांची बाजू. तर सदरील घटनेबाबत सविस्तर वृत्त अजून तरी काही समोर आलेले नाही. तर <clears throat> पत्रकाराला मारहाण जाणून बुजून जर केली असेल तर त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होणार का? आणि जर पत्रकाराला जाणून बुजून मारहाण केली असेल तर सध्या जे चोऱ्याचं प्रमाण वाढतंय, भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय, चोरांचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्या चोरांना पोलीस पकडायचे सोडून सामान्य नागरिकालाच जर त्यांच्या फायद्यासाठी मारत असतील तर ग्रामस्थांनी हे नेमकं काय समजायचं? तर ती घटना नजर चुकीने झाली की जाणून बुजून झाली हे अजून तरी अस्पष्टच आहे. तरी जे काही सत्य असेल ते लवकरच बाहेर येईल. ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तरी तुम्हाला काय वाटतंय, ती घटना, मारहाणीची घटना ही नजर चुकीने घडली का जाणून बुजून घडवून आणली, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि आमच्या हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.